श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बघून दुर्लक्ष करू नकोस. हा संदेश शेवटपर्यंत ऐक. देवाची आज्ञा आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐका. बाळा, तुला जे काही मार्गदर्शन देत आहोत ते तू शेवटपर्यंत ऐकावे अशी माझी इच्छा आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी हा सप्ताह खूपच लाभकारी आहे. तुझ्यासाठी ते आशीर्वाद आम्ही देत आहोत ज्याची तू खूप काही प्रतीक्षा केली आहेस. आता आम्ही जे काही सांगत आहोत त्यावर तुझा विश्वास बसला पाहिजे, कारण देव येतात ते तुमचे कल्याण करायला येतात. देव जे सांगत आहेत ते तुम्ही मन लावून ऐकावे. देवांचा आशीर्वाद प्रत्येक वेळेस तुमच्या संकटांना तुमच्यापासून दूर न्यायला सामर्थ्यशाली आहे. देव म्हणतात, माझ्या आशीर्वादाने तू तेही प्राप्त करशील ज्यासाठी तू खूप काही प्रयत्न करत आहेस. बाळा, तू सहजरित्या ते प्राप्त करशील, कारण मी तुला योग्य मार्गावर चालवणार आहे. जर तू आम्ही दाखवत असलेल्या मार्गावर चालणार असशील तर तुला खूप लवकर ते सगळं काही प्राप्त होईल ज्याची तू अपेक्षा ठेवतोस, ज्याचे स्वप्न तू बघत आहेस. बाळा, ते आर्थिक चमत्कार तुझ्याकडे येऊ पाहत आहेत, कारण तू त्या दिशेने कर्म केले आहेत. आम्ही जाणतो तो खूप प्रयत्न करत आहेस, पण कधी कधी तुझ्या मनात निराशाचे काहूर होते. त्यालाच आम्ही आज नष्ट करायला आलो आहोत. बाळा, तो आर्थिक चमत्कार तू लवकरच प्राप्त करशील. ती विपुलता तू लवकरच प्राप्त करशील, कारण हा आमचा तुला आशीर्वाद आहे. तुम्ही खूप काही काळापासून खूप गोष्टींपासून वंचित आहात हेच आम्ही जाणतो. फक्त तुम्ही तळमळीने आमची प्रार्थना करत आहात, आमचे नाम घेत आहात. तुम्ही खूप काही आमच्याकडे संकल्पही केले आहेत, ते आम्ही स्वीकार केले आहेत. तुम्ही खूप प्रार्थनेमध्ये रडला आहात. त्या त्या वेळेस आम्ही कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुमचे सामर्थ्य वाढवले आहे, तुम्हाला खूप शक्ती प्रदान केली आहे. बाळा, आठव ती वेळ ज्यावेळेस तू खूप रडत होतास. कोणीतरी येऊन तुला समजावले होते, त्यांच्या रूपात आम्ही आलो होतो. बाळा, तू कधीही एकटा नसतोस. तुझ्या प्रत्येक वेळेला, तुला प्रत्येक इच्छेला मी मान सन्मान प्रदान करतो, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस आणि तू कधीही नामस्मरण करायला विसरत नाहीस. तू जागृतीने आमचे नाम घेतो आणि जो कोणी ईश्वराचे चिंतन करतो, परमेश्वराचे चिंतन करतो, मन लावून करतो, त्याला कधीही या जगात कशाची कमतरता भासत नाही. तुमचा स्वामींच्या शक्तीवर विश्वास असल्यास, होय स्वामी, विश्वास आहे असे कमेंट करा. बाळा, ज्या कुणी बाळांनी स्वतःच्या तब्येतीबद्दल खूप काही प्रश्न केले आहेत ते देखील लवकरच सुटणार आहेत. आमचा आशीर्वाद तुमच्यावर आहे आणि तुमच्या मुलाबाळांची सुद्धा कल्याणच होणार आहे. तेव्हा आता काही नकारात्मक ऊर्जांनी, नकारात्मक विचारांनी तुम्हाला वेढलेले असेल तर ते याच वेळेस सोडून द्या, आमच्या चरणावर सोपवून द्या, कारण आम्ही तुम्हाला ते देऊ इच्छितो, ते सकारात्मक विचार देऊ इच्छितो, सकारात्मक आशीर्वाद देऊ इच्छितो. बाळा, आम्ही तुला बघतो, तुझे कार्य देखील बघतो, तू किती साहसी आहेस हे सुद्धा बघतो. तू ते कार्य पूर्ण करण्यासाठी कितीतरी प्रयत्न केले आहेत. आता तू त्या योग्य दिशेने वळला आहे, कारण तो मार्गही आम्हीच तुला दाखवायला आलो आहे. बाळा, आता चिंता करणे थांबव. काहीच वेळ गेल्यावर तुला ते प्राप्त होईल ज्याची खूप काही तळमळीने तू प्रार्थना आमच्याकडे केली होतीस. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. तुम्ही जे काही मागत आहात ते आज जरी तुमच्यासाठी पडद्याआड असले तरी उद्या जाऊन ते तुमच्यासमोर येणार आहे. बाळा, त्याचा आनंदाने स्वीकार करा, कारण आम्ही ते तुम्हाला देऊ इच्छितो. त्यात तुमचा आनंद आहे हे आम्ही जाणतो. बाळा, तुम्ही ते प्रेम आकर्षित कराल ज्यासाठी तुम्ही आमच्याकडे प्रार्थनापूर्वक निवेदन केले आहे. होय बाळा, ते प्रेम तुमच्याकडे येणार आहे. त्यासाठी तुम्हाला काहीही प्रयत्न करण्याची आवश्यकता नाही. तो आमचा आशीर्वाद आहे, तुमच्याकडे येत आहे. देव म्हणतात, तुम्ही खूप काही वेळेस प्रयत्न करून देखील थकून जातात, पण काही काही गोष्टी तुम्हाला मिळवणे अशक्य वाटते. पण बाळा, देवाजवळ अशक्य शब्द कुठेच नाही. आणि तुम्ही जेव्हा प्रार्थनापूर्वक काही कर्म करता आणि आमच्याकडे प्रार्थनापूर्वक काही मागू इच्छिता त्यावेळेस आम्ही आशीर्वादांच्या रूपात तुम्हाला ते देऊ इच्छितो. बाळा, कधी कधी तुला खूप काही कंटाळवाणा वाटत असेल तर त्यावेळेस तुला मनाला भावणाऱ्या गोष्टी करत जा. तुला लहानपणापासून आम्ही बघतो आहे, तुझ्यात खूप काही कलागुण सुद्धा आहेत. तुझ्यात ते काही आहे जे इतरांमध्ये नाही. बाळा, त्याला तू आता विसरला असशील, पण तुझे मन त्यात खूप रमते असे काही आहे जे तुलाच माहीत आहे. बाळा, ते शोधून काढ आणि त्यासाठी काही वेळ दे. जेव्हा तू ते करायला लागशील तेव्हा तुझे मन आनंदी होईल, तुला आनंद प्राप्त होईल. कारण बाळा, त्यात तुम्ही तुमचे मन लावाल ते तुम्हाला प्राप्त होते. जर तुम्ही काही इच्छा करता, त्या दिशेने प्रयत्न करता, तेव्हा तुम्हाला ईश्वराकडून तो आशीर्वाद देखील प्राप्त होतो. बाळा, कधी कधी तुझे मन रमते ना, ते करून बघ, कारण त्यात तुला आनंदाची प्राप्ती होते. भले ते काम छोटे असो किंवा मोठे, पण ते करत जा. अगदी तुला जे आवडते ते करत जा, कारण त्यामुळे तुम्ही आनंदी होता आणि आनंदी मनामध्ये चांगल्या चांगल्या कल्पना तुम्हाला प्राप्त होतात, सकारात्मक विचार तुम्हाला प्राप्त होतात. तुमची ऊर्जा, तुमचे वलय आमच्या आशीर्वादाने तर आम्ही प्रफुल्लित करतच आहोत. पण तू जर तुझ्या मनाप्रमाणे काही कार्य करशील तेव्हा तुझे अंतर्मन सुद्धा तुला जे काही हवे आहे त्या प्राप्तीच्या मार्गावर तुला नेईल. बाळा, तुम्ही नामस्मरण करता हे तर कराच, पण कधी कधी तुम्हाला जे काही आवडते ते सुद्धा करत चला. त्यात तुम्ही जेव्हा आनंद प्राप्त करता आणि मनाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करता तेव्हा अधिक अधिक काही मिळवण्याचा प्रयत्न करता. तो तुमचा आत्मविश्वास आहे. होय बाळा, तुमचा आत्मविश्वास ही त्याने वाढेल, तुम्हाला आनंदाची प्राप्ती होईल. कधी कधी वेळ नसताना थोडा वेळ काढून मुलांमध्ये थोडा वेळ घालवत जा, त्यामुळे तुम्हाला एक ऊर्जा प्राप्त होईल. जेव्हा तुम्ही मुलाबाळांसोबत खेळताना तेव्हा तुम्हाला स्वतःला एक आनंद प्राप्त होतो. बाळा, प्रत्येक वेळेस नामस्मरण करावे असे काही नाही. मन रमवता येईल ते कधी कधी करत जा. बाळा, तू जे काम करतोस त्यात तुझे मन रमव, कारण त्यामुळे तू अशा गतीने पुढे जाशील की तू विचारसुद्धा केला नाहीस. कधी काळी कोणाची मदत देखील कर, कारण त्यामुळे तुझ्या मनाला एक खूप मोठा आनंद प्राप्त होईल. कुणाला तरी मदत करायची ही संकल्पना जरी तुझ्या मनात आली ना, आणि तू तर मोठ्या मनाने कोणाला साह्य दिले. मी असे म्हणत नाही की फक्त पैसे खर्चूनच तू कोणाची मदत करावी. बाळा, मदतीचे असंख्य रूप आहेत. त्यातून तू कोणतीही मदत ज्या अडलेल्या नडलेल्यांना करशील ते देवाजवळ नमूद राहील. बाळा, जेव्हा तुमच्या मनात खूप काही विचार येतात, त्यात चांगले विचारही आम्ही तुमच्याकडे पाठवतो. ते सकारात्मक विचार आम्ही तुमच्याकडे पाठवतो, पण तुम्ही देखील त्यावर कार्य करायला हवे, कारण कार्याशिवाय गती नाही. बाळा, जेव्हा जेव्हा मनात काही वाईट विचार येत असतील त्यावेळेस आमचे नामस्मरण करा, कारण आमचे नामस्मरणच तुम्हाला तारणार आहे. केव्हाही काही असे नकारात्मक विचार तुमच्या आसपास असतील आणि ते तुम्हाला काही नकारात्मक विचार देत असतील तर त्याच वेळेस ती जागा सोडा. कारण बाळा, तुम्हाला प्रत्येक वेळेस आम्ही प्रत्यक्षात येऊन सांगू शकत नाही तुमच्यासाठी कोण चांगले आणि कोण वाईट, पण आम्ही नेहमीच तुम्हाला त्यापासून दूर ठेवू इच्छितो, कारण ते नुसते तुमचा वेळ घालवतात, तुमचा वेळ वाया घालवतात. बाळा, वेळेची किंमत जाणा, कारण वेळ निघून गेल्यावर कोणत्याही कार्याला अर्थ उरत नाही. म्हणून वेळेचे बंधन पाळणे सुरू करा. जर तुम्ही कधी कधी वेळेचे बंधन पाळाल तर तुम्ही काही काळातच खूप काही पुढे जाल. बाळा, तुम्ही जे स्वप्न बघत आहात ते पूर्ण करण्यासाठी काही वेळेचे बंधन ही तुम्हाला पाळावे लागेल. त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. थोडे सकाळी उठणे सुरू करा. जेव्हा जेव्हा ईश्वर परमेश्वर तुमच्याकडे काही आशीर्वाद पाठवू इच्छितात, पण ते तुम्ही कार्यात उतरवले तर ते तुमच्या कामी येतील. बाळा, आमचा आशीर्वाद तुमच्याकडे प्रत्येक वेळेस येतो, त्यासाठी तुला काहीही करण्याची गरज नाही. नुसता आमच्या स्मरणाने ते आशीर्वाद तुझ्यापर्यंत येतील. बाळा, खूप देवदेव करूनही काही प्राप्त होत नाही, म्हणून खूप जण सेवा करणे थांबवतात. तसे करू नका. जेव्हा तुम्हाला अनुभवाची आवश्यकता असते तेव्हा तेव्हा आम्ही तुम्हाला ते अनुभवसुद्धा देतो. बाळा, जर प्रचिती घ्यायची आहे तर तुमचा विश्वास आणि श्रद्धा अटळ लागते. जेव्हा बाळा तुम्ही फक्त आमच्या स्मरणाने काही प्राप्त करता तेव्हा तुमचा विश्वासही अटळ होतो. देव म्हणतात, अरे बाळा, प्रत्येक आत्म्यात आम्ही अंशरूपाने निवास करतो, तेव्हा कोणाचे हृदय दुखवू नका. कोणालाही असे शब्द वापरू नका ज्याने समोरच्याचे हृदय दुखावले जाईल, त्याला पीडा होईल. बाळा, कारण प्रत्येक हृदयात आमची वस्ती असते, म्हणून सांगतो, कोणाशी दोन शब्द प्रेमानेच बोलून तर बघ, आणि जर नाही बोलायचे तर समोरच्याचा अपमान देखील करू नका, कारण तुम्ही ज्या व्यक्तीचा अपमान करत आहात तो तुमच्यापेक्षा मोठा असो वा लहान, पण त्याच्या अंतरात्म्यात जर तुम्ही दुखावले तर ते थेट ईश्वराचे मन दुखावल्यासारखे आहे.
तेव्हा हे पाप करण्यापासून वंचित राहा. बाळा, आम्हाला तुमच्याकडून काही नको, फक्त तुम्ही आमचे स्मरण करावे, चिंतन करावे. ईश्वराचे स्मरण तुम्हाला निरंतर राहावे, कारण आम्हीच तुमचे काम करत आहोत. आम्हीच तुमचे ब्रह्मांड नायक आहोत. आम्हीच तुमच्या पाठीशी उभे आहोत. तुमचे सर्व प्रश्न आमच्यापर्यंत येऊनच थांबतात. आम्हीच ते सोडवतो, आम्हीच त्यांची उत्तरे देतो. तेव्हा निश्चिंत राहा, सगळे काही व्यवस्थित होणार आहे. तुमच्यासाठी सगळं काही शुभ घडणार आहे. काळजी नसावी, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या वाक्यावर विश्वास करा, तुमचे कल्याणच होणार आहे. सुखी राहा बाळा, आनंदी आनंद येत्या काळात तुझ्या जीवनात येणार आहे. निश्चिंत व्हा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.